राज्य शासनाच्या पुरातत्व व संग्रहालय विभागांतर्गत करमाळ्यातील ऐतिहासिक किल्ल्याचे संवर्धन व जतन करण्यात येणार असून या कामासाठी दोन कोटी निधी मंजूर झालेला आहे. या भुईकोट किल्ल्याच्या पुनर्बांधणीच्या कामाचा शुभारंभ सतरा जूनला करण्यात आला. त्यानंतर या कामासाठी लागणारे दगड प्रत्यक्षात नांदेडहून करमाळ्यात आणण्यात आले. तसेच दगडकाम करणारे कारागीर देखील लातूरहून करमाळ्यात दाखल झाले आहेत. त्यामुळे आता किल्ल्याच्या पुनर्बांधणीच्या प्रत्यक्ष कामास आता सुरुवात झालेली आहे. पुरातन काळी किल्ल्याचे बांधकाम पक्के करण्यासाठी ज्याप्रमाणे चुना वाळूचे सिमेंट घातले जायचे तशा प्रकारचेच मिश्रण आताही या किल्ल्याच्या बांधकामासाठी तयार केले जात आहे. पाण्याच्या ड्रममध्ये चुना, गूळ, तुरटी, बेलाचे फळ, भेंडीची पावडर व पाणी मिक्स केले जात आहे. हे मिश्रण वाळूमध्ये मिक्स करून दोन दगडाच्या मध्ये भरले जाणार आहे, ज्यामुळे बांधकाम पक्के होणार आहे, जे पुढील अनेक वर्षे भक्कम राहू शकेल. हा bhuikot killa इसवी सन सतराशे सत्तावीस ते सतराशे तीस या दरम्यान निजाम सरदार rajeraorambha nimbalkar यांनी करमाळा येथे बांधला. या भुईकोट किल्ल्याला एकवीस बुरुज आहेत. सुरुवातीपासूनच या किल्ल्याच्या आत देखील लोकवस्ती होती व किल्ल्याबाहेर देखील. राजेशाही संपल्यानंतर हळूहळू या किल्ल्याची दुरावस्था व्हायला सुरुवात झाली. कालानुरूप किल्ल्याच्या बुरुजाला डागडुजी न केल्याने बुरुज ढासळू लागले. किल्ल्याची अनेक ठिकाणी पडझड झालेली आहे. आता या कामासाठी निधी उपलब्ध झाल्यामुळे मुख्य दरवाजा, किल्ल्याचे बुरुज दुरुस्ती, तटबंदीचे काम, किल्ल्याबाहेरील परिसर सुशोभीकरण करणे आदी प्रकारचे काम केले जाणार आहे. किल्ल्याच्या या कामामुळे किल्ल्यास पुनर्वैभव लाभणार आहे.